कलेट हा नाही का Paplet? हा बघा, हा Paplet आणि हा कलेट. आज आराम कर, आज तू राणी हो.
ही साडी आहे, ते जरा फोल्ड करायला मदत कर.
हे बघ, वाटतं ना काजू कतली. आलेला आहे Paplet, Paplet, Paplet कसला एकदम सुपर डुपर फ्रेश. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. आज आलोय आपण आपल्या दिवाला गावामध्ये मासली घेण्यासाठी. हो नमस्कार. हो, काय नाव काय तुमचं?
उमेश वालेकर.
हा, उमेश सर आहे, जे आपण ब्लॉग बनवतो. कसं वाटतंय?
छान वाटतं, छान.
हां, Thank you thank you. आपले सबस्क्रायबर नाही, पण आपण व्हिडिओ चालू केला होता म्हणून आपल्याला बघत होते. आणि सुरुवातीला सुरमई बघा कसली मोठी तुम्हाला बघायला मिळते. किती किलोची आहे ही? तेवीस. बापरे, तेवीस किलोच्या सुरमईचा तुकडा बघायला मिळणार आहे आज तुम्हाला. आया आया, काय तुकडा आहे बघा. तर आपला मित्र आहे निखिल रावत अलिबागमध्ये, त्याच्या आपण खानावलला गेलेलो. <laughs> एवढाच मोठा, ऑलमोस्ट एवढाच मोठा तुकडा, थोडासा छोटा असेल तेवढा मोठा तुकडा भेटत होता. अर्धा किलोचा असेल ना ह्यो तुकडा? सहाशे ग्रामचा तुकडा पडतोय बघा तेवीस किलोच्या सुरमईचा. याचा पण एवढा मोठाच तुकडा पडला होता. हा, जर व्हिडिओ नसेल बघितली तर नक्की बघा. अलिबाग राऊत बंधूंची खानावल, तिकडे जाऊन आपण एवढा मोठा पीस तुकडा खाल्ला होता. हे बघा, सुरमई कटिंग करतात. सहाशे ग्रामचा नाही, सहाशे ग्राम. काय सर मग काय बेत केलाय आज? काय करणार सुरमईचा?
फ्राय करणार सर्व.
सुरमई फ्राय करणार? मग सुरमई फ्राय करणार बघा, मस्त करा.
छान आहे, मस्त.
तर आज आपला सुरमईचा बेत नाही, पण उमाने सांगितलं की कलेट नाही तर Paplet घेऊन ये. तर विनंतीताई आहेत, आपलाच व्हिडिओ बघतात नक्की. आपलाच व्हिडिओ बघताव ना? <laughs> बघ बघ व्हिडिओ बघ. आणि इथे आयुष्याताई पण आले. कलेट हा नाही का Paplet? हा कलेटच दे. तर आज कलेट मासे घेऊन जातोय आपण. हे बघा, हे मोठं किती आहे? बापरे, बारकं मीडियम करायचं, किलोला तीन येते नाही का? तर कलेट मासा आणि Paplet माशामध्ये काय फरक असते ते आपण सांगितलेलं आहे, तरी पण तुम्हाला इन शॉर्ट सांगतो. डोळ्यानेच म्हणजे आरामात तुम्ही फरक ओळखू शकता. हा बघा, हा Paplet आणि हा कलेट. याला खापरी Paplet पण म्हणतात आणि लेंबूर पण म्हणतात मुंबईला गेले तर. पण याला सिल्वर पॉम्पलेट. हे बघा, खायला कंचा एकदम टेस्टी आयुष्यात आहे तुझे मते?
सगळा चांगला.
हा, ताजा असल्यावर सर्व चांगला, पण माझं रेकमेंडेशन आहे एकदा या साईजमध्ये तुम्ही Paplet किंवा कलेट ट्राय करून बघा. छोटा जर छोटे Paplet कलेट खात असतील तर या साईजमध्ये खाऊन बघा, तुम्हाला आवडतीलच आवडतील, एकदम भारी चव असते. आणि ही बघा, ही कसली मासली आहे नक्की कमेंट करून सांगा. आम्ही याला काय बोलतो? मुर्दुशी. तुम्ही काय म्हणता ते तुम्ही सांगा. काय बोलतात? काने, काने, हा काने पेडवे.
रेनवे. बाप, लेडी Fish. बापरे, किती नावं समजली बघा. मग कमेंट काय करतील? <laughs> सगळी नावं चांगली हिने, आता तुम्ही कमेंट काय करणार? आरबिक, आरबिक, आरबिक नाव कमी करा. हा, गो गोव्यामध्ये याचं अलग नाव आहे. हा, सुळे. हे बघा, एका माशाची किती नावं आहे बघा. हम्म, आणि ही तारली, याचा काय बीजा नाव आहे? मत मती. बापरे, हे बघा, हुशार एकदम सर्व दिवालकरणी दिसतात तुम्हाला. हे बघा. आणि हे सुरमई, सुरमईचा बीजा नाव सांग. किंगफिश. हा, किंगफिश. सार्डेन, सार्डेन इंग्लिशमध्ये सार्डेन बोलतात याला, तारलीला. आणि याचा काय? ऑक्टोपस. स्क्वीड आणि स्क्वीड. हा, स्क्वीड. हे बघा, सर्व प्रकारचे नावं तुम्हाला ऐकायला भेटली. सव्वा किलो. तर आपली कलेट तीन झाली सव्वा किलोमध्ये. आणि ही राणी मासा. कसला मासा यो? राणी, राणी. आणि राजा मासा काय आहे? राजा मासा म्हणजे घोल मासा. अं, यो रावस. बापरे, रावस, इंडियन सॅल्मॉन. हे बघा कसला रावस आहे बघा, एक नंबर. आपली तीन कलेट घेतलेत आपण, तर जाऊया कलेट माशाची रेसिपी दाखवतो तुम्हाला. चला तर दिवाला गावातनं आलो आपण घरी मोठी मोठी खापरी Paplet घेऊन. काय घेऊन? खापरी Paplet. आणि हा जो व्हिडिओ आहे तो मी सेम डे नाही शूट करत, कारण मध्येच उमा बिझी होती, अनायाचे डान्स होते, त्याचे तयारीमध्ये बिझी होती. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण शंभर किलो मसाला बनवला आणि लग्न कार्य पण आहेत आपल्या घरामध्ये, तर इकडे तिकडे बिझी होती. म्हणून आज, आजचा वार काय आहे? रविवार. रविवारी संध्याकाळी आपण खापरी पापलेटची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहोत. म्हणजे आणताना तुम्ही बघितलेलं ना, आपण तीन Paplet आणलेली. तर ज्या दिवशी आणला होता त्या दिवशी उमाने मस्त एक कापला आणि फ्राय केला होता. तर उमा कुठं आहे? उमा कुठं गेली? बापरे, आज मॅडमचा मूड नाही दिसत मला वाटते रेसिपी वगैरे दाखवायचा. कुठं आहे? हाय ना, काय बनवणार आहेस आज?
काय झालं? कोण काय बनवणार आहे?
तूच काय बनवणार आहेस?
मी काय नाही बनवणार आहे, तू बनवणार आहे.
मग आज मी बनवणार आहे काय?
येस, मी खूप थकली आहे.
हां हां
दोन तीन दिवस झालं की खूप स्ट्रेसमध्ये आहे मी खूप.
हां सकाळपासून संध्याकाळपर्यंत झोपली होती आणि थकली आहे सांगते.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
नेहमी आपण उमाला टास्क देत असतो की उमा तू हे कर ते कर, तर आणि उमा पण आपल्याला चॅलेंजेस देत असते आणि बिचारी स्वतःच फसत असते. तर आज आपण तिला असा चॅलेंज देऊया की चॅलेंज नाही, विश देऊया. उमा, विश म्हणजे इंग्लिश, इंग्लिशवाला विश, की तू आज आराम कर, आज तू राणी हो.
विष नको, पॉइझन. ओके,
तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला.
मी राणीच आहे इन my own life.
हां हां आणि जे काय तुला करायची इच्छा असेल ना माझ्याकडनं ते तू करून घे.
क्या बेटे, मन में लड्डू फूटा।
जसे की मासा कापायला सांग, बासनं धुवायला सांग, काय बाकीचे घरातली कामं येतात ती ती करायला सांग. जे काय तुझ्या मनामध्ये आहे आज माझी वाट लाव. केरळमध्ये जशी वाट लावलेलीस ना तशी आज पुन्हा एकदा तुला मौका देतो.
क्या एक और फूटा?
आता जेवण तर रेडी नाही झालंय डिनर, तर डिनरसाठी इथे तुम्ही Paplet आणलेला आहे आणि कोळंबी पण आणलेला आहे.
हा हा
कोळंबीचा तर तू काय करू नाही शकत ते मला माहिती आहे, तर कोळंबी राहू दे, मी करणार.
हा
पण याच्या काहीतरी फ्राय रेसिपी दाखवू शकते ना? एवढं रेसिपी शूट करते तर मंडळी काहीतरी शिकलं तरी असायला पाहिजे ना.
हा
नुसतं टोंबरे आणि काही ना काही मारत असते तू मध्ये.
टोमरे आपला ओनर होता.
टोंबरे नाही काय बोलते, टोमना टोमना जो भी आहे ते मारत असते ना तू.
टोमना टोमने. हा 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 तर मी मंडळी आज तुम्हाला खापरी पापलेटची डायमंड कटिंग दाखवते.
मग तू आज कर, मी हा
याच्या आधी पण दाखवलेली आहे, पण पुन्हा बघा एकदम काजू कतलीसारखा दिसतो.
तुम्ही दाखवलेलं आहे ते याच्या आधी, तू काही नाही दाखवलं, मी दाखवलंय.
म्हणजे हा ठीक आहे, महा महाराणी साहेबांनी दाखवलेलं आहे ते बघा.
पण एक अजून एक काम आहे, आतमध्ये ये.
काय काम आहे म्हणजे मासे कापायच्या आधी
येस, कारण मासे कापल्यावर ते काम नाही करू शकते. Come on, follow me.
आज माझी वाट लागणार आहे. चला राणी साहेबाच्या आणि महाराणी साहेबांच्या मागे जाऊया आपण. हम्म. हम्म.
अरे उठ ना, मला जाऊ दे, मला जाऊ दे.
महाराणी आहे मी.
जा तू महाराणी.
Welcome to his world.
तू माझ्यासाठीच महाराणी आहेस, हिच्यासाठी नाही.
कैची कुठे आहे माझं? कैची कुठे?
तू जा रही.
ही साडी आहे, ते जरा फोल्ड करायला मदत कर, पकड. खूप काय काम असते लेडीजच्या लाईफ मध्ये.
जो हुकुम माते महाराणी महाराणी
माका कोण आहे? गो देर, लांब जा. जेवढं साडीचा लेंथ आहे तेवढं पर्यंत लांब जा, लांब. असं एक साडी फोल्ड होते. अंडरस्टूड?
जो हुकुम माते
माके कोण आहे?
महाराणी साहेबा.
काय बोलते हो? चला तर तू हे काय करू करू नाही शकत. जेवण बनवून, जेवणाचा टाइम झालाय. जेवण कुठे?
चला,
जो
अनायात किती वाजता मी जेवण देते तुला?
आत्ताच देते ना.
हा मग आता काय बनवलं पण नाही.
अरे बापरे,
चल.
जो हुकुम महाराणी,
हा माका
नाही माका.
जो हुकुम माका.
चल ये माका, इथे ये.
चला तर साडी वगैरे फोल्ड करून आलोय आपण. आणि ते बघताय खापरी Paplet. खापरी Paplet कापताना त्याच्या आधी आपल्याला थोडी खवलं काढायची आहेत.
आजूबाजूला काय उडलं असेल तर ते पण नीट कर.
हे बघा कशी खवलं काढली जातात ती. महाराणी साहेबा काय बोलल्या तुम्ही?
नाही, मी काय नाही बोललो.
पहिले याचे फिन्स कापून घेऊया. हे कापल्यावरती ते आपल्याला गावरी काढावी लागेल. प्रोफेशनल कटिंग दाखवतो तुम्हाला आज, कारण महाराणी साहेबांसाठी हा Paplet बनणार आहे.
जेवण आहे.
अशी कट मारून त्याच्यामध्ये बोट घालून आपल्याला माशाची आतडं काढायची आहेत बाहेर. आणि अशा कट असा कट मारल्यामुळे समजणार पण नाही लोकांना की अशी कट मारून आतडं कुठनं काढलीत ती फ्राय खाईल तेव्हा. आणि त्याची गावरी काढण्यासाठी आपल्याला असा इथनं फाडून घ्यायचं.
गावरी कट करायची आणि अशी चाकूच्या मदतीने त्याची गावरी काढायची आहे. ओके, जेव्हा Paplet आपण कापतो ना तेव्हा गावरीसोबत निघते या कटमधनं, पण कलेट माशाची अशी गावरीतली घाण काढायची आहे. हे बघा, आहे ना एकदम भारीवाली कटिंग. आणि त्याला आता स्वच्छ धुवून काढूया आपण. तर डायमंड कटिंग कशी करायची कलेट माशाची ते दाखवतो.
डायमंड काय डायमंड काहीतरी ऐकलं
महाराणी साहेबा तुमच्यासाठी डायमंड कटिंग करते,
मी, ऐकून आलं डायमंड, मला वाटलं आज डायमंड देणार आहे काय तू.
डायमंड Paplet देणार आहे तुला.
ते साफ कर, हे बघ काय आहे ते सगळं.
हम्म. हे बघा, अशा क्रॉस कट मारायचा आणि त्याच्यानंतर अशा क्रॉस कट मारायचा.
राणी साहिबा डायमंड I P S.
हे बघ, वाटतं ना काजू कतली डायमंड कटिंग.
हो वाटते वाटते.
हम्म. हम्म. हा बघा, काजू कतली सारखा Paplet खायचा. अनया काजू कतली खाणार काय? नको खाऊ. मी एकदा फार्म हाऊसला गेलेलो, सनी नाकवानी दाखवलेली ही कटिंग. ही बघा, कलेट मासा डायमंड कटिंग. तर महाराणी साहेबा, paplet cutting is ready, diamond cutting special for you.
Good, I am impressed.
हां, Thank you.
And what next?
Surprise by Sara.
हां, तर आता हे आपण क्लीन करून घेऊया महाराणी साहेबा बोलायच्या आधी.
हा हा, कारण आपण जेव्हा पण मॅरिनेट करता ते आता स्वच्छ करायचं आहे ना जागा, त्याच्यानंतर मॅरिनेट करायचं.
हम्म. हां. हम्म, तर महाराणीला सॉरी कचऱ्याला आपण डब्यामध्ये टाकूया.
अबे साले.
हे Fish थोडं इकडे जाय.
महाराणी
महारा काय मी ऐकलं नाही.
कचऱ्याला आपण फिशमध्ये सॉरी डब्यामध्ये टाकूया.
चल झूठा.
नाही, महाराणीला आपण डब्यात टाकू.
तर काय करू?
हे काय असं नाही करायचंय हो. स्वच्छ म्हणजे नीट स्वच्छ करायला लागते. हे कोण ठेवणार पूजा? हा काय काय करते तू पाठीमागे?
जो हुकुम महाराणी साहेबा. काय नाही करत.
आता बोलतात याला स्वच्छ.
हम्म, तर आता
आपली कचरा कोणाची जबाबदारी?
महाराणाची जबाबदारी,
<laughs> माझी जबाबदारी नाही, आपली कचरा आपली जबाबदारी. ओके
आपला कचरा महाराणीची जबाबदारी.
आता याच्यावर कॉन्सन्ट्रेट करूया,
हा
हां,
कचऱ्याला जाऊ द्या.
आता
आता मीठ मसाला लावून घेऊ.
It's called लिंबू, माहितीये?
हां, तर लिंबू आणि मीठ लावून घेऊया आपण.
हा
आमच्या महाराणीला जलेबीर नमक छेडायची सवय आहे, म्हणून बघा मीठ तीच टाकते.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
जो हुकुम महाराणी, आपकी तारीफ कर रहा हूँ महाराणी.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हां, आणि मीठ पण पिंक आणलंय, पिंक कलरचा मीठ आणलंय बघा तिने.
ओके. हा, we are
हा, आणि लिंबू आहे. लिंबू असा उभा कापतात की आडवा?
ते कसं पण का, पहिले याला तरी पसरव.
पहिले आपण मीठ लावूया, मीठ चोलून घेऊया.
एकदम आतमध्ये डायमंड मध्ये पण.
हम्म. हा, असा आतमध्ये पण टाकायचा मीठ,
खाऊ.
हम्म.
मग त्याच्याने बावाला आहे ना एकदम चव येते मस्त.
जास्त स्टक मस्त एकदम मॅरिनेट व्हायला पाहिजे.
हम्म.
ओके, हा का माका आणि आका असं एक दिवस सगळ्यांच्या लाईफ मध्ये असायलाच पाहिजे की आपण प्रिन्सेस आणि ये नोकर.
हो माका.
What say Anaya, बरोबर ना?
yes, असं रोजच व्हायला पाहिजे, मग काही झगडा नाही होणार.
आपण दिवस ये तुझी इच्छा आहे अनाया, तू असंच कोणतरी लाईफ पार्टनरला चूज कर जे नेहमी असंच ठेव तुला. गॉड ब्लेस you. पण मला असं पार्टनर मिळाले आहे.
गजब बेइज्जती आहे.
म्यूजिक.
<laughs>
मंडळी, जे राणी साहेबा बोलेल ते खरं आहे. आज मी त्याच्या पुढे काहीच नाही बोलू शकत.
हा, हुकुम माझे.
हुकुम तुम्हारा मेरे सरा कोपर.
हा
पहिले तुझं मॅरिनेट होऊ दे.
हा, कारण आम्हाला खायचं
मॅरिनेट.
हा, मी भलेही दहा ऑरेंजेस खाले असतील, पण मला भूक लागते.
आहे ये.
हुकुम छोटी महाराणी साहेबा.
Thank you.
हम्म. झाला. तर लिंबू, तर आपण त्याच्यावरती लिंबू शिपून घेऊया.
ये मच्छीचा सुरी आहे, ये भाजी आहे. This is a vegetable.
पण ते मच्छीवरतीच जाणार आहे ना.
मग
सॉरी, जो हुकुम जो हुकुम.
पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे.
हम्म.
ओके मम्मा,
पण ते मच्छीवरतीच जाणार आहे, पण जो महाराणी का हुकुम वो सराकोपर.
हुकुम मेरे माका.
व्हेरी नाईस.
असू दे, असू दे, असू दे, कर तू कर, वाईट नको वाटू.
हां, तर तर शेवटी आमच्या महाराणीला पण थोडी थोडी अक्कल आलेली आहे, म्हणून मी जो हुकुम महाराणी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर लिंबू कापून घेतलेला आहे आणि आपण त्याच्यावरती शिंपणार. हे बघा, जसा मीठ चोलून चोलून लावला ना आपण, तसाच <coughs> लिंबू पण आतमध्ये घुसून घुसून लावायचा. हां, तेव्हाच तुम्हाला माशाला तुमच्या चव येणार एकदम भारीवाली. हे बघा, काजू कतलीसारखा खायचा आहे ना Paplet.
त्या बिचाऱ्याला किती नमक पाजवते.
हां,
ये तुम्ही पूर्ण लिंबू घेतलं?
नाही अर्धा, हे काय अर्धा बाकी आहे.
कुठे आहे अर्धा? हा
हे बघ महाराणी, बघ
हम्म.
हा
सबूत.
तर आता मीठ आणि लिंबू लावल्यावरती त्याच्यामध्ये टाकायचा आहे आपला अस्सल आगरी कोळी मसाला, जो आपण नुकताच शंभर किलो बनवला आहे आणि एकदम भारी कलर आलाय त्याचा, तोच टाकणार आहोत. एक चमच बस ना,
हा, टाक थोडा अजून, मोठा आहे ना मच्छी.
अजून टाकू? अच्छा.
हा ठीक आहे.
हम्म. आणि मस्त त्याला मॅरिनेट करायचं आहे, आत आतमध्ये घुसला पाहिजे मसाला. हे बघा, असा मॅरिनेट करतोय ना अनया. बघा, हा
महाराणी साहिबा, बाकीचं पण असते मसाला.
ते बघा.
अक्सल आगरी कोली मसाला दिसला का त्याला काय दिसतच नाही, बाकी कोण लावणार? हळद, काश्मीरी.
आज हळद आहे तरी पण बघा मी म- मच्छीला मसाला लावतोय.
What nonsense are you talking?
झणझणीत होणार आहे अनया, झणझणीत.
तर एकच जण तरी बोलून काय होणार तुझं?
थांब, ये पण लावते, नाही तर तोच लावत बसेल सकाळपर्यंत. थांब.
महाराणी पाहिजे तर अशी मदत करणारी.
बाजू.
तर मस्त भरभरून आपण मसाले लावलेले आहेत आपले आगरी कोळी मसाले. आणि त्याच्यानंतर आपण टाकणार अद्रक लसूण पेस्ट ना उमा.
हम्म
नेहमी आपण पहिले लावतो, पण तुम्हाला माहिती आहे महाराणी आज सुट्टीवरती आहेत म्हणून त्यांचा शेप विसरला.
ते फक्त लसूण आहे, मी काय विसरलं नाहीये.
अच्छा,
अद्रक लसूण पेस्ट नाही लावले मी आज. आज मी लसूणची पेस्ट लावते मस्त एकदम.
ओके ओके, फक्त लसूण आहे ना?
हा बस मस्त वाटेल बघ कसं एकदम असं एकदम पेस्ट नाहीये, काय बोलतात दरदरा दरदरा
हां, दरदरा. पण कसा लावलाय मसाला मंडळी, भारी ना?
मस्त एकदम.
महाराणी की जय हो.
जय हो. बघ प्रणित, असं काहीतरी वेगळं काय केलं ना तुला पण टेस्ट येईल बघ जेवणाचा, की हा मी आज केलंय काहीतरी.
अरे तुम्ही आजचा Paplet खाला तर ते आपोआप टेस्ट येईल, कारण मासाच एकदम फ्रेश आहे आपला.
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं, क्या करूं इसका, क्या करूं, मार भी नहीं सकता।
महाराणी जे बोलणार तेच बरोबर आहे. बस ना?
येस येस बस.
हम्म.
त्याला आता अजून काय करू नको, हात थोडा असं कर प्लेटमध्ये.
बस
हा बस, बसू नको.
बसू काय?
तुझं एक कामामध्ये माझं चार काम झालेलं आहे. आका ये बघा मंडळी, इथे कोळंबी झालेला आहे, भात ठेवलेला आहे, आणि याला चपाती बनवते आणि याचा आतापर्यंत मॅरिनेटच होते.
आणि आणि मी मासा पण मस्तपैकी मॅरिनेट केलेला आहे.
चला
आता माझं काम संपलेलं आहे. चला, मला की माशाला
आता तुला फ्राय करायचा आहे, त्याच्यानंतर भांडी घासायचा आहे, त्याच्यानंतर किचन आवरायचा आहे, त्याच्यानंतर आतमधले बाकीचे कपडे आहे ते फोल्ड करून ठेवायचा आहे.
चक्कर येते मला,
बड़ा हरामी हो बेटा।
चक्कर कशाला येते तुला?
काय माहिती काय झालं.
काय झालं तुला?
चक्कर आहे
चक्कर आणाया याला अचानक चक्कर यायला लागलाय. हो प्रणित बाळा, बरं वाटते?
महाराणी, चक्कर येते मला, चक्कर येते.
काय येते? चक्कर येते, असू दे, काम केलं ना चक्कर सगळं जाईल. ये ये महाराणी, चक्कर येते. खाताना कसं तुला चक्कर येत नाही, आता कसं काय तुला चक्कर येते? शंभर किलोचा माणूस आहे, पडू नको. इथे ये,
और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के।
चक्कर येते याला. ये एवढा मोठा Fish खायचा आहे ना तुला, मग चक्कर जाईल. ओके, आता काय करायचं? तवा मांड,
कुठं
इथे मांड, इथे मांड. क्राऊन नाही येत.
तवा मांडला महाराणी, तर टाकू Paplet?
मांडला ये कोण चालू करणार?
चालू पण करायचं आहे.
तुला चक्कर येते?
हा, चक्करला पण अर्धवट आहे, कधी पण येते.
हा तेच, आणि असं स्पेशल टाइम मध्ये येते ना चक्कर तुला, नाहीतर किती मस्त असते तू.
हा हो,
उमा ये कर, उमा ते कर. रे नीट नीट रे, पगार नाही मिळणार तुला आजचा.
कोई तरीका है भीख।
हा पगार नाही मिळणार मग इथे बघ.
तर तवा गरम झालेला आहे. महाराणी तेल टाकू.
हा तेल टाक. चिटकून
महाराणी का हुकुम सराको पर.
टक. एक एवढं मोठा Paplet आहे, टाक ते.
मम्माने आज खूप वेळा सांगलेला आहे किती मोठा Paplet आहे.
तरी तो काय करते बघ.
आणि महाराणीला कुठून तरी कुठून काम करायलाच लागते. बिचारी महाराणी. I have I have the feelings.
अशी महाराणी सर्वांना भेटली पाहिजे. किती मदत करते नोकराला बघा. हम्म.
डॉकला बटलर
डोकल्याला डोकल्याला.
जय हो, जय हो महाराणी, जय हो महाराणी.
बटलरला बटलर.
बटलर, इंग्लंडचा कॅप्टन आहे बटलर. अरे यार कढीपत्ता नको.
अरे मस्त वाटेल, मस्त स्वच्छ स्मेल येणार नाही.
हम्म.
काय येणार?
कढीपत्ता आणि आपण टाकणार आहोत कढीपत्ता. इतनी ना इंसाफी कढीपत्ता के साथ.
एवढा मोठा Paplet ना वेस्ट नाही होऊ शकते मंडळी, म्हणून मीच टाकते.
हम्म.
Thank you so much, कारण तेवढं मेहनत.
हा, तर आता आपला टाइम संपलेला आहे. Now we are back to <laughs> महाराणीचा आता संपलेला आहे.
नाही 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 नाही
आता मी राजा आहे आणि उमा नोकर आहे.
एक सेकंड, तुला चक्कर येत होता ना, चल आपण तुला बेड वरती झोपून घेऊ.
हा,
हा तू जेवू नको बेडीत आज.
आता माझा माझा टास्क संपला ना, आता मी महारा महाराणीच्या अंडर नाही आहे मी. आता उमा महारा मी महाराजा आहे. बापरे, तो Paplet बघ कसला आहे उमा.
एकदम फुल हे झाला.
हा, बरोबर बोलत होतीस तू.
मग Paplet पण मोठा आहे आणि तेल पण तेवढंच लागेल आपल्याला बाळा.
हा, बापरे, मज्जा येणार आहे आज. महाराणीचा तर टाइम संपला, महाराजा आज एन्जॉय करणार आहे.
लक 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 लक.
तांबडी चांबडी चमकते उन्हात लका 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 लका.
कोणी संप कोणी संपायला संपलंय
तूच आता काम करायला लागलीस ना म्हणून.
झाला, किती त्रास दिला माझ्या डॅडूला, माझ्या डॅडूला.
हे बघा किती त्रास दिला बिचाऱ्या डॅडूला आमच्या. हा, वाटतंय ना मी बिचारा कुठनं तरी. हा, किती त्रास देत असते बघा मंडळी.
वाटते
तुम्हाला वाटते मीच त्रास देतो. हे बघा आज किती त्रास दिलाय मला. माझा जसं महाराणीचा टास्क संपला, माझी एनर्जी बघा कसली वाढली.
ते चक्कर येणाऱ्या माणसाची एनर्जी खूप जास्तच वाढलाय.
हा, आणि Paplet बघा, कलेट कलेट
असं मी रिस्क नाही घेऊ शकते म्हणून.
पलेट की Paplet?
काजू कतलीवाला Paplet खाणार आपण, काजू कतली कटिंगवाला. काय महाराणी?
काजू कतली Paplet वाला
हा, काजू कतली पपलेटवाला.
पपलेट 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 Paplet.
हा, तर आता मस्तपैकी तव्यावरती फ्राय करूया आणि मग खाताना भेटूया.
होऊ द्या. Yes, thank you so much.
चला तर आज हो, आज मला उमाने खूप त्रास दिला, इरिटेट झालेलो, म्हणजे फ्रस्ट्रेशन बाहेर निघणारच होता तेव्हापर्यंत मी म्हणजे जर चक्करचा बहाणा नसता केला ना तर आज खरंच एकदम भारीवाली भांडणं झाली असती.
थोडं तरी आज मदत केला म्हणजे खूप जास्त चांगलं वाटलं मला. चक्कर विक्कर मला नाही नाही माझं एवढं मोठं Paplet ते खराब होईल म्हणून.
हा, पण आज म्हणजे मी किती त्रास देतो उमाला ते आज समजलं मला. याच्या पुढे प्रयत्न करणार की कमी त्रास द्यायचा, पण त्रास देणार हा तुला.
आज ओवा.
हा, तर आता आपण याला पण उलट पलट करूया.
हटो.
चल आता मी जाम थकलोय, डायरेक्ट जेवणावरती भेटतोय. साड्या बिड्या पसाऱ्या बिसाऱ्या Paplet बिपलेट भांडी बिंडी भरपूर काय केलंय आणि आता जाऊया. चला ना.
पण माहिती आहे मी
वाव, कढीपत्ता.
मी सांग
चला, now we are back to Pranit Kohli. Uma दे ना लवकर, किती टाइम काय करतेस? एवढा टाइम लागते काय फ्राय करायला?
आका कुठे गेला तुझा?
हाका फाका, चल दे लवकर. हाका आली मोठी.
आका पाका थोडं पूर्ण संपलं पण नाही आणि आका आणि बाका केला आणि काय.
अं, तर मंडळी, jokes apart, sorry Uma, I was kidding. तर आलेला आहे Paplet, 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 पा फा Paplet, खापरी Paplet, खापरी Paplet चमकते
फायनली.
डॅडू, आज वाचायचंय तर कॅमेरा बंद नको करू.
उन्हात, कला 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 कला. <laughs> तर या मंडळी Paplet, खापरी Paplet खायला. आणि मी तुम्हाला पुन्हा सांगतो, एवढ्या मोठ्या साईजमध्ये नक्की खाऊन बघा, खूप भारी लागतो, खूपच भारी लागतो.
हे Paplet आहे की कढीपत्ता आहे?
खापरी Paplet, खापरी Paplet विथ कढीपत्ता.
कढीपत्ता, इतका सारा कढीपत्ता.
हम्म, तर मी बनवलेला Paplet,
कोणी?
प्रणित कोहलीनी बनवलेला Paplet
जाऊ दे. हा.
आणि ओमानी बनवलेली चपाती आणि कोळंबी. तर खाऊन बघूया आपण Paplet. हा बघा कसला एकदम सुपर डुपर फ्रेश.
झणझणीत.
आहा,
आहा, प्रणिती नाही बघ.
स्वादिष्ट, सुपर. थोडा थोडा मीठ मला वाटतं जास्त झालंय, पण एकदम <clears throat> स्वादिष्ट,
सुपर डुपर हिट. काय बोलतोय? सिरियसली प्रणित, नमक ज्यादा हुआ?
भारी भारी. नाही, बरोबर आहे.
अरे एवढं मोठं पाकिट आहे यार, लागायला पाहिजे ना.
हम्म, मस्त एकदम भारी भारी.
एकच बस झालं वाटते.
हा मंडळी, या सर्वांनी जेवायला कोळंबी चपाती आणि Paplet, आणि असा Paplet नक्की ट्राय करा.
आज तर न आज तर नक्कीच आम्ही तिघांची एक पापलेटच नाही संपणार, इतका मोठा.
<laughs> हा, चला मंडळी, तर आज प्रयत्न होतं जे आपण उमाची मस्करी करतो, तिला एक चान्स तिला एक चान्स देण्याचा, महाराणी बनण्याचा, आणि जे काही ती करेल आपल्यासोबत ते करण्याचा. म्हणजे आम्ही मी मस्करी करतो ते तुम्हाला पण राग येतो ना, म्हणून हा आपण चॅलेंज घेतला. आणि सोबत या व्हिडिओमध्ये Paplet आणि कलेट माशामध्ये काय फरक असतं तेही दाखवण्याचा प्रयत्न केला, आणि सोबत डायमंड कटिंग कशी करतात तेही आपण दाखवायचा प्रयत्न केला. तर असा नॉर्मल Paplet खात असतील तर या साईजमध्ये, मोठ्या साईजमध्ये नक्की खाऊन बघा, काजू बर्फीसारखी कटिंग करून नक्कीच तुम्हाला आवडेलच आवडेल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि उमासाठी नक्की लाईक करा. तिने आज खूप काम केलं आहे.
आणि या
Till then take care, bye bye, see you soon. Thank you Anaya cameraman, तुला पण thank you, bye.
bye. आणि आणि या आमच्या सोबत खायला मस्त Paplet विथ कढीपत्ता सीझनिंग.